तर आजचा मुद्दा आहे प्रजासत्ताक दिन आपला सव्वीस जानेवारीलाच का? तर त्यामागे इतिहास आहे. झालं काय की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी आपण पारतंत्र्यात होतो. त्यावेळेस स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी असणारा पक्ष होता काँग्रेस पक्ष. कोणता पक्ष? काँग्रेस पक्ष. तर एकोणीसशे एकोणतीसला लाहोरला अधिवेशन होतं. त्यावेळेस पाकिस्तान वेगळा नव्हता, पाकिस्तान भारतामध्येच होता. मध्ये अधिवेशन होता एकोणीसशे एकोणतीसला आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पारित केला. म्हणजे इंग्रज आपल्याला स्वातंत्र्य देवोत अथवा नको देवोत, परंतु आपण स्वतःला स्वतंत्र माणूस म्हणून समजायचं. आणि त्यांनी एक दिवस ठरवला की पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये एकतीस डिसेंबरला त्यांनी हा ठराव मांडला आणि त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी तीसला एकोणीसशे तीसला जो चौथा शनिवार राहील, सॉरी जो चौथा रविवार राहील, त्या चौथ्या रविवारी आपण सगळेजण स्वातंत्र्य साजरा करायचा, ध्वज फडकवायचा. आणि मग तो जो चौथा रविवार होता जानेवारी महिन्याचा, त्याची तारीख होती सव्वीस. किती तारीख होती? म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला सगळ्या भारतीयांनी ध्वज फडकवला आणि स्वातंत्र्य दिन साजरा केला. तेव्हापासून दरवर्षी सव्वीस जानेवारीला एकोणीसशे तीस पासून तर सत्तेचाळीस पर्यंतही सर्व भारतीय लोक ध्वज फडकवायचे आणि स्वातंत्र्य दिन साजरा करायचे. परंतु जेव्हा मग पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झालो, त्यानंतर संविधान तयार करण्यात आला आणि संविधान तयार झाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. मग आता मागील सतरा अठरा वर्षापासून जो सव्वीस जानेवारीला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत होतो, त्याचं काय करायचं, त्या दिवसाचं काय करायचं? तर मग असं ठरवण्यात आलं की सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला जाईल आणि सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जाईल. आणि म्हणून प्रजा म्हणजे संविधान मंजूर झाल्यानंतरही दोन महिने वाट पाहिला त्यांनी. कोणत्या दिवसाची? सव्वीस जानेवारीची. आणि सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून तेव्हापासून अंमलात आला आणि साजरा केला जाऊ लागला. आता तुमच्या मी प्रश्न देतो, ती माहिती तुम्ही सर्च करून आणायची. तुम्हाला माहित आहे भारत आणि पाकिस्तान एकाच दिवशी वेगळे झाले, एकाच वेळेस वेगळे झाले.
चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री. चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री. आता वेळ एकच होती, तरी सुद्धा पाकिस्तान चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि भारतामध्ये पंधरा ऑगस्ट, असं का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधून आणायचं आहे. ठीक आहे.